प्रेमासाठी काही पण म्हणले जाते, असाच अघोरी कृत्य प्रेमवीराने केलेले सध्याला समोर आलेले आहे. तरुणींना वश करण्यासाठी अक्षरशः या प्रेमवीराने अघोरी कृत्य केलेले असून त्यांनी चक्क बाबळीच्या झाडाला दाबनाने मुलींचे फोटो लटकवलेले आहेत. तसेच लिंबू आणि काळ्या बाहुल्यांचाही त्यांनी वापर केलेला आहे. ही घटना आहे आकुर्डे महालवाडी तालुका भुदरगड दरम्यानच्या कुराण गावाच्या शेतातील. या अघोरी कृत्याने सर्व परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. 10 एकराच्या विस्तीर्ण माळरानावर केवळ एकच बाबळीचे झाड आहे. या झाडावरती 3 मुलींच्या फोटोवर लिंबू दाभणाने टोचलेले आढळून आलेले आहेत. तसेच झाडावर काळ्या बाहुल्याही लटकवलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये आणि एक म्हणजे एका बाहुलीवर युवतीचा फोटो तर एका युवतीच्या आई-वडील आणि आजीचे फोटो झाडाच्या फांद्याला लटकवलेले होते. हा प्रकार अमावस्येच्या मध्यरात्री घडल्याचे सध्या बोलले जात आहे. हा प्रकार उघड झाला तो म्हणजे महालवाडी येथील ग्रामदेवताच्या यात्रेच्या निमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी ग्रामस्थ कुराणमाळावर ग्राउंड करण्यासाठी गेलेले होते. त्यावेळी हा अघोरी प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. त्यांनी या घटनेची माहिती परिसरात कळली. ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरल्यानंतर बघ्यांची आणि ग्रामस्थांची घटनास्थळी एकच गर्दी झाली. एकीकडे चंद्रावर जग जात असताना अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या या घटनेमुळे नागरिकांच्यामधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्याकडून होताना दिसत आहे.